नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जुलै महिना हा आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा. कशाबद्दल? अहो, इन्क्रीमेंट असतं या महिन्यात. तर आज आपण पाहणार आहोत शालार्थ पोर्टलवर इन्क्रीमेंट कसं पाठवायचं, इन्क्रीमेंट कसं मिळवून घ्यायचं, वार्षिक वेतनवाढ कशा पद्धतीने आपण फॉरवर्ड करायची. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. हां, व्हिडिओ सुरू करण्याआधी हा व्हिडिओ आपल्या ग्रुपच्या सन्माननीय सुनीता मॅमनी मदत केल्यामुळं होत आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. तर सर्वप्रथम ब्राउझर लावूयात. ब्राउझर लावल्यावर वरच्या ॲड्रेस बारवर इथे आपल्या शालार्थचा यू आर एल अर्थात युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर म्हणजेच वेबसाईट टाईप करूयात. Shalarth dot Maharashtra dot gov dot in ही आपली शालार्थची साईट. एंटर की हिट करू. हे आलं आहे आपलं शालार्थचं होमपेज. युजरनेममध्ये आपल्या शाळेचा I D आणि पासवर्ड टाका. कॅप्चा कोड फिल करण्याआधी याला इथून रिफ्रेश करून घ्या आणि जो नवीन कॅप्चा कोड आला आहे तो एंटर करूयात. व सबमिट या बटनावर क्लिक करूयात. वर्कलिस्ट, वर्कलिस्टमधून पेरोल, पेरोलमधून एम्प्लॉई इन्फॉर्मेशन आणि एम्प्लॉई इन्फॉर्मेशनच्या रिलीज ऑफ ॲन्युअल इन्क्रीमेंट. सगळ्यात आधी आपण वर्कलिस्टवर आलो, तिथून पेरोलवर आलो. पेरोलच्या समोर ॲरो असल्यामुळे या पेरोलला क्लिक करण्याची गरज नव्हती. आपोआप पुढचा बॉक्स ओपन झाला, ज्यातून आपण एम्प्लॉई इन्फॉर्मेशन निवडलं. तिथे पण ॲरो असल्यामुळे पुढे आपला आपोआप नवीन बॉक्स तयार झाला आणि त्यातून आपण घेतोय रिलीज ऑफ ॲन्युअल इन्क्रीमेंट. यावर क्लिक करूयात. आपले मागचे सगळे इन्क्रीमेंटच्या ऑर्डर्स इथे पाहायला मिळतात. नवीन इन्क्रीमेंट या वर्षीचं घेण्यासाठी आपल्या उजव्या बाजूला असलेलं ॲड न्यू ऑर्डर यावर क्लिक करा.
Increment certificate order number इथे आपण झिरो वन ऑब्लिक या वर्षीचं करतोय म्हणून दोन हजार चोवीस करूयात. ऑर्डर डेट आपली जुलैची असल्यामुळं आपण एक जुलै दोन हजार चोवीस इथे मेन्शन करूयात. आणि बिल नेममध्ये आपलं जे बिल आहे, आपल्या शाळेचं बिल आपण ज्या बिल नेममधून घेतो ते निवडा. पे कमिशनमध्ये सातवा वेतन आयोग चालू आहे म्हणून सेवन पे कमिशन निवडतोय. जुलै इन्क्रीमेंटच्या या रेडिओ बटनवर क्लिक करा आणि गोवर क्लिक करा. गोवर क्लिक केल्यावर आपल्या शाळेमध्ये असणाऱ्या चारही जेवढे आपले एम्प्लॉई आहेत त्या सगळ्यांचे नावं, त्यांचा युजर I D इथे पाहायला मिळेल. हेडमास्टरसाठी जर वेगळं करायचं असेल तर आपण आधी हेडमास्टरांचं बनवावं आणि बाकी स्टाफचं त्यानंतर. पण इथे मागे सगळ्यांचं एकाच ऑर्डरमध्ये बनवल्यामुळे आपण इथेसुद्धा याच ऑर्डरमध्ये बनवत आहोत. तर हे सगळे नावं इथून युजर I डीच्या बॉक्सवरून क्लिक केल्यावर सगळे नावं सिलेक्ट झालेले आहेत. ॲड टू लिस्टवर क्लिक करूयात. इथे ते सगळे नावं ॲड झालेले आहेत आणि आपोआप त्यांची इन्क्रीमेंटचं, बेसिक सॅलरी वगैरे हे सगळं ॲटोमॅटिक आलेलं आहे. रिमार्क्समध्ये पण सगळीकडे ओके आलेलं आहे. या चेकबॉक्सच्या सगळ्या चेकबॉक्सला चेक करा आणि सेव्ह या बटनावर क्लिक करा. Annual increment has been forwarded successfully to verification. असं इतकं सोपं हे मेथड. याला ओके. आपली जी इन्क्रीमेंट ऑर्डर नंबर आपण आत्ता ॲड केली होती वन ऑब्लिक दोन हजार चोवीस, त्याचं फॉरवर्डेड दिसतंय स्टेटस. याचा इथून प्रिंट रिपोर्टवर क्लिक करा. ही प्रिंट प्रिंट बटनावर क्लिक करून प्रिंट काढा आणि संबंधित पे युनिटला ही पाठवा आपल्या कव्हरिंग लेटरसह. आणि हे त्यांनी जेव्हा व्हेरीफाय करतील त्यानंतर आपल्याला जुलै महिन्याचं बिल बनवता येईल. तर हा होता एक व्हिडिओ आपल्या ॲन्युअल इन्क्रीमेंट रिलीजबद्दल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.